महाराष्ट्रात प्रामुख्यानं दख्खनी आणि माडग्याळ या जातीच्या मेंढ्या आढळतात. दख्खनी मेंढ्या मांस उत्पादनासाठी चांगल्या असतात, तर वेगानं वजन वाढण्याच्या अनुवंशिकतेमुळे अनेक पशुपालक माडग्याळी मेंढीचं संगोपन करतात. माडग्याळी मेंढी चांगल्या वजनाची असतेच, शिवाय त्यांचं मांसही चवीला चांगलं असतं. त्यामुळं बाजारात स्पर्धा वाढूनही माडग्याळी मेंढीला दर चांगले मिळतात. यासाठी महाराष्ट्रातील बऱ्याच भागात व्यावसायिक स्तरावर माडग्याळी मेंढ्यांचं संगोपन केलं जातं. तरीही माडग्याळ मेंढीला अजूनही राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळालेली नाहीये. या माडग्याळी मेंढीचे वैशिष्ट्य काय आहेत आणि माडग्याळी मेंढ्यांचं संगोपन फायदेशीर का आहे याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. हरियाणा कर्नाल येथील N B A G R म्हणजेच National Bureau of Animal Genetic Resources यांच्या ब्रीड रजिस्ट्रेशन समितीनं देशातील आठ नव्या पशुपक्ष्यांना नुकतीच राष्ट्रीय मान्यता दिली. त्यामध्ये महाराष्ट्रातील भीमथडी घोड्यासह अंदमानी अंजोरी शेळ्या, अंदमानी वराह, अरावली कोंबडी, मचरेला मेंढी व फ्रिजवाल संकरित गाय यांचा समावेश आहे. या निर्णयाचं स्वागतच आहे, पण गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातून सादर केलेल्या माडग्याळ मेंढीच्या प्रस्तावाला अजूनही मान्यता मिळालेली नाहीये. सांगली जिल्ह्याजवळ कवठे महांकाळ, आटपाडी आणि कर्नाटक राज्य सीमावर्ती भागात माडग्याळी मेंढ्या प्रामुख्यानं आढळतात. सांगली जिल्ह्यातील जतमधील माडग्याळ या छोट्याशा गावाच्या नावावरून माडग्याळी मेंढीला हे नाव पडलं. आता पाहूयात माडग्याळी मेंढींचे वैशिष्ट्य काय आहेत ते. या माडग्याळ मेंढ्यांचा रंग प्रामुख्यानं पांढरा असतो आणि त्यावर तपकिरी मोठे टिपके असतात. या मेंढ्या दख्खनी मेंढ्यांपेक्षा उंच, लांब, बागदार नाक, लांब मानेच्या असतात. त्यांच्या शरीराचा रंग पांढरा असून त्यावर तपकिरी रंगाचे ठिपके दिसून येतात. या जातीच्या मेंढ्यांची वाढ चांगली असून बरेचसे पशुपालक या जातीच्या नराचा पैदाशीसाठी वापर करताना दिसतात. या मेंढीच्या कोकराचे जन्मल्यानंतरचं वजन हे तीन ते तीन पूर्णांक पाच किलो असतं, तर तीन महिने वय असताना त्याचं वजन अठरा ते बावीस किलो, तर सहा महिन्याचं झाल्यानंतर पंचवीस ते तीस किलोपर्यंत जातं. पूर्ण वाढ झालेल्या मेंढीचं वजन पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत जातं. वजन वाढीचा दर हा प्रत्येक दिवसाला एकशे सत्तर ते दोनशे चाळीस ग्रॅम इतका असतो. माडग्याळी मेंढ्यातील नर आणि मादीलाही शिंग येत नाहीत. या मेंढ्यांपासून लोकर आणि दूध कमी प्रमाणात मिळतं. देशातील एकूण पंचेचाळीस मान्यता मिळालेल्या मेंढ्यांच्या प्रजातींपैकी राज्यातील दख्खनी मेंढी या एकमेव प्रजातीला राष्ट्रीय मान्यता मिळाली आहे. एखाद्या प्रजातीला राष्ट्रीय मान्यता मिळाली की त्या प्रजातीचा समावेश हा दर पाच वर्षांनी होणाऱ्या पशुगणनेत होतो. संख्या कळते, धोरणं आखता येतात, त्यासाठी भरीव आर्थिक तरतूदही शासकीय तसंच संस्था पातळीवर करता येतं. त्यातून मग या प्रजातीच्या संवर्धन आणि संशोधनाला चालना मिळते. जागतिक स्तरावर सुद्धा त्याला मान्यता मिळते. लोक त्याबाबत इंटरनेटवर माहिती गोळा करू शकतात. त्यामुळे त्याचा प्रचार आणि प्रसार हा जागतिक स्तरावर झपाट्यानं व्हायला मदत होते.
एकंदरीतच राज्याच्या जैवविविधतेत भर पडते. त्यामुळं सर्व माडग्याळ मेंढी संवर्धन करणाऱ्यांना फायदा होऊ शकतो. यासाठी संबंधित यंत्रणांनी एकत्रित येऊन विशेष करून शासन मंत्री पातळीवर माडग्याळ मेंढीला राष्ट्रीय मान्यतेसाठी पुढाकार घ्यायला हवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.